नमस्कार गाववाल्यानो, आणि तुमचा सर्वांचा परत एकदा थेट कोकणातून स्वागत. आणि आज आम्ही आले हो डोंगरामध्ये. इकडं हा कुठली जागा ह्याला म्हणतात? ढेकडिंबी.
इकडे आंबे नाही, बिरत.
बिरज, बिरज बिरजाव आले हो. आणि हा रुपयादा आणि हा अमर चालत आला होता मुंबईवरनं. ते म्हणतात चला बोंडाना जाऊया. त्यांना म्हणतात, चला आता जंगल दर्शन करूया. आणि एकदम जंगल दर्शन, निसर्गाच्या सानिध्यात आहो मी आता. आणि हे गँगस्टर बोंड दाखव, बोंड दाखव.
एका बोंडीवर तुम्ही आहेत बोंडा, अजून पुढं आहेत.
पिक्की दाखव, पिक्की दाखव. ही बघ, घोडीच्या घोडी.
हे बघ. हे बघ बोंड. हे एका बोंडीवर आहेत एवढे.
एवढी बोंडा भेटलेत.
एवढे बोंड भेटलेत. आणि आता आम्ही जात आहो. रुपयादा म्हणतो की अजून वर एक बोंड आहे. कुणाची आहे ती बोंड? पेडणेकराची?
नाही, पेडणेकराची खाली आहे.
खाली आहे. मग वर कुणाची आहे?
वर आहेत, दोघांचे आहेत.
वर दोघांच्या बोंडे आहेत. मी तर कधी आलो नाही इकडं. आणि इकडं बघा एकदम, म्हणजे इकडं माणसं अजिबात येत नाहीत. माणसांची इकडं व्हायवाटच नाही आहे ह्या साईडला. अजून काय वर्षानंतर इकडं कोण येणार पण नाही. ही आमची शेवटची पिढी आणि आमच्या पिढीनंतर मला वाटत नाही इकडं डोंगरात कोण येईल.
त्या वाटा पण गायब झाल्या.
तर वाटावून गायब झाले आहेत नुसत्या, सगळे करवंदी झाले आहेत. आणि चिकन खडं दाखव, चिकन खडं.
चिकन खडं कुठे गेले? हे बघ, हे सगळे चिकन खडं आहेत. इकडं पण चिकन खडं आहेत, कपड्यांना पण.
दाखव.
हे बघ.
चिकन बनवायला लागला होय. चिकन खडं आता जंगलात लागते.
चिकन खडं आहेत नुसतं.
चिकन खडं आहे. पण आज वाटा तर गायब झाल्यात पूर्ण सगळ्या.
वाटा तर गायब झाले आहेत, चिकन खडं आहेत. हा इथं थोडासा खुला माल आहे तरी, म्हणजे आम्ही मागं शिरलो ना तिथं अजिबात वाट नव्हती. ह्या मालला जराशी वाटते, जरा चालण्यासारखं काहीतरी आहे. एकदम ओपन. इथं कातलाचा भाग आहे म्हणून. आता बाकी पुढे गेल्यावर ना बघायला तर काहीच नाही आहे. एकदम गजगज झालंय सर्व. आता आम्ही आलो बिरजात आणि पुढे चिवारी आहे, चिवारी. आणि ह्या वाटा बघा कशा आहेत. आणि रुपयादान आम्हाला इकडे आणला बोंडाना, म्हणतो बिरजामध्ये चांगले बोंड आहे. दोन तीन बोंडे आहेत, अजून आम्हाला काही बोंडी भेटल्या नाहीत. काय तर कधी भेटेल बोंड?
काय आलंय, जवळ आलंय, चल ये थोडा.
किती अजून जवळ आहे?
थोडा बघ, इथंच वरती आहे.
कधी आला होता लास्ट टाइम? कधी आला होता तिथं?
लास्ट 25 वर्ष झाली.
काय बोलला?
25 वर्षाच्या अगोदरच.
25 वर्षानंतर हा आलाय इथं. रानामध्ये वाटा नाही राहिल्या, बोंड राहिले का नाही मला माहिती नाही. 25 वर्षाच्या आधी हा आला होता आणि म्हणतो की बोंडाना चल. मी तर इकडे कधी आलो नाही एवढ्या वर्षात. ओ बय.
जागा हाय, जवळच आली याला.
आले हो जवळ?
जवळ आहे पण समजत नाही.
हा कसला झाड आहे रे हा? हा कसला झाड आहे?
हा कुंब्याचा आहे.
बोंडे का वाटतो? बॉरिंग शिवून असं झाड आहे आपल्या. आणि दमलं रानात ना. आम्हाला इथं बुलबुटा फक्त भेटली होती, ती खाल्ले हो. आणि वाटा पण एकदम कशा गजगज.
याला जाणं टाकला ना लोकांनी, त्याच्यामुळे वाटा नाही राहिल्या आता पहिल्यासारख्या.
वाटा राहिले नाही. अजून किती र?
आहे रे इथेच.
आयला. ही टेलरची जमीन काय?
हे बघ, हे बघ.
हो माय गॉड, काय र ह्यो?
हुंबर, हुंबर.
हे काय र?
हुंबर.
हुंबर आहे र.
Oh my God.
ए थांब, पाडू नको.
असाच नाही, गट्टाच्या गट्टा. काय?
बघ, हे खातात काय र?
मग खातात.
खातात?
पेरू तर लय <coughs> पोपट तर लय खातात.
तू खाल्लास कधी?
मी नाही खाल्ला, पण माझ्या पोपटानं खाल्ला. माणसं पण खातात रे हुंबर.
मग पाहिजे तर.
काढ काढ, मी खाईन.
खाशील काय?
खाईन खाईन, घेऊन तरी ये.
चांगले लागतील ना?
अरे अरे, याचा भाव किती आहे? लय भारी आहे.
हे कुठे गेला रे?
हा, तिथंच आहे.
वास बघ काय मस्त आहे रे.
सफरचंद आहे.
सफरचंदपेक्षा वास भारी आहे.
ए, निसर्गात पिकलेला आहे तो.
हो, निसर्ग आतमध्ये शिरला आहे.
हा, मग.
पेरूसारखाच वास आहे रे.
त्यात निसर्ग आतमध्ये शिरला आहे.
चल बाबा, आपण कधी खाल्ला नाही, आपण नाही खात.
तो खाईल ना तो.
खा.
आण इकडे, मी खातो, आण. ये.
काहीतरी खाऊ नको, मरशील.
ये तर बघ तर खातो.
खातात रे, मी पण मागितलाय बाबा, खातात.
त्यात बघ असा नाही बघ, तो वरणा कसा दिसतोय आणि आतमध्ये बघ कसा आहे.
हा, माहिती आहे, आण बघ दाखवतो. हा, तुम्ही
हे बघ, आलूचं काटा आहे तिथं अमर. आलूचं काटा आहे ना, घुसतील तो. डोला फुटायचा.
घे इकडे, दे इकडे. काय तुम्ही चायनीज खाणार आहे, तुम्हाला हे काय समजणार खायला?
ह्याला वडापाव खायचा का? वडापाव.
वडापाव, हे बघ.
वडापाव चायनीज खातोय. बर्गर का बर्गर?
हे बघ.
अरे पिझ्झा आहे, पिझ्झा आहे आणि पिझ्झा खाल्ला. काय होत, कसा लागतो बर्गर सारखा?
बर्गर काहीच नाही, ह्याच्या खाली शेण आहे बर्गर. कॅमेरा नव्हती ना रे. कॅमेरा असतो तो.
हे बघ, इकडे डुकरा बिकरा उकरतात.
जागा आहे कुठं आमची?
जागा तिकडे खालती आहे.
तुमची जागा माहिती नाही तुला?
तिकडे खाली आहे ती.
ह्याला तेच.
सरळ आहे ती जागा.
ह्याला ह्याची जागा नाही माहिती.
साध्या तू म्हणतास तू पेंडकाचा तो वाडा आहे.
मग पेंड्याचा तोच वाडा तिथं स्वतः दाखवला मी.
पेडणेकराचा वाडा इकडे आला, जागा आमची तिकडे सरळ झाली.
खाली वाडा आहे
मग तुम्हाला माहिती आता.
जागा.
तुम्ही काय, मी काय सांगितला तुम्हाला, पेडणेकरच्या वाड्या पण आणेन.
हा, मग तू म्हणला हा वाडा आहे.
मग तोच वाडा होता.
अरे ती जमीन तिकडे आहे, खाली आहे सरळ.
तुला बोरीपासून समजला नाही मग कुठं आहे ती वाट? तर बोरी
ती समोर दिसते तीच जागा आहे रे ती.
इथंच आहे जागा, चल इथंच आहे कुठेतरी.
तर बोरीशी तर आपण आलो होतो ना, मग ह्याच्या पुढचं तुला माहिती पाहिजे होता ना.
तिकडून आता बघ तरी पोचून खाली.
गेला असतो आपण.
मग तुला साल्या माहिती होता आधीच, मग तेव्हाच बोलायचं ना आमची वाट तिकडे आहे तेव्हा काय.
मला माहिती बोर्ड इथे वाट तिकडं आहे ती. दोन जागा आहेत, चिवार येत नाही इथं. आपण
चला हो पुढं वाट दाखव.
देवाच्या डोंगरावर जाऊ, खालून जाऊ मग.
इथं ना
काय माहिती आता.
ही काय आहे? मी एकदा आलो होतो तिथं बोंडीवर,
काय मग तीच कुठं आहे ती?
पण तेव्हा बोंड आली नव्हती रे.
मग आता आधी असेल ना, इथं असेल खाली. चल.
मला ऋषाला घेऊन आला होता एकदा. काय रे 20 वर्षानंतर आलाय, वाटा माहिती आहेत आणि बोंड दाखवतोय, तुला वाटा नाही माहिती.
तू पडशील तो बघ.
20 आणि 25 वर्षानंतर आलाय. अरे मला वाटतं ते झाडच नाही झाला तो, त्याच्या साला आंबा पण नाही आला अजून. आंबा त्याच्या भवाकले. हा कसला झाड? सफरचंदचा
संत्रा.
का मोसंबी आहे? हा मला वैभव बोलला होता तो सफरचंद झाड आहे इकडं.
कोण वैभव?
झाडं पडले.
ते समजत नाही मला.
अरे तू बोललास ना, पण
मी बोलतो बरोबर, पण मला आता जागा नको समजाय.
तू आलेच किती वर्षांनी? 25 वर्षांनी बोलतो.
मग
मग तुला जागा नाही माहिती तर बोंड काय माहिती असेल मग.
तिथे कोणी येतच नाही इकडे, तर काय माहिती नाही.
तिथं काय आहे? फलसाचं झाड आहे. त्या फलसात ना समजत नाही.
ढोल्या बिल्या बघ ना, ढोल्या.
हे काय आहे? फलसच आहे.
हा, ढोली बिली बघ.
शोधूया धोदी, शोधूया बोधी, शोधूया. ह्याला बघ जाशील गडगड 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 खाली जाऊ ना, उचलून घ्यायला आमचं ताकद नाही.
आहे काय?
हा मग आलूच जाईल चल ये बाहेर. आमचा कॅमेरामॅन सुखरूप बाहेर पडला त्या काट्यांना. आलूचं काटा आहेत. चल चल हो पुढं. नाही रे बाबा बोंडा, कशाला फिरवतोय आम्हाला?
कॅमेरा चालूच ठेवायला लागेल, जर वाघ बिघ आला तर व्हिडिओ तरी कैद होईल ना. कोणाला खाल्ला बिल्ला नाही खाल्ला तर.
आणि लाईव्ह आपण जाऊ ना, मग लोक बघतील.
हां,
पण वेळ टाका म्हणून असू कुठं
<laughs> एकालाच खाईल ना तिघांमधला, एकालाच खाईल.
लोकांना. हा हा बाकीचं पळू नाही, मी पळीन.
तू हुशार आहेस.
मी सर्वात गावठी कोण आहे? मी आहे.
टेलरची भाताची जागा कुठे म्हणजे
ही टेलरची. आणि ही मला वाटतं भांताची जागा हिथं आहे वाटतं माझं.
कुठं आहे?
इथं मागं
तिकडेच आहे, तिथेच आहे टेलरची इकडं ना.
टेलरची वर आहे ना एकदम. ही टेलरची,
लपडा झाला सगळा सगळा.
टेलरची जमीन आडव्याला आहे का वर आहे ना, फ्लॅटला आहे.
लफडा झाला तुझ्या भरोशा आले हो. मग मी भरोशा माझ्या आलाच मला बोहे भेटले तू बघ. मी तुला दाखवली बोंड.
मग जागा तर सापडू दे.
तुला मग कधी आलोच नाही तर काय मला माहिती आहे ती फाटी नाही पाहिजे ना आंब्याखाली पेटवायला.
फाटी पाहिजे तेवढी फाटी आहे.
गोयला होईल.
कोणी येतच नाही तर फाटी काय नसते.
लोकांना फाटी होत पण नाही. आता गॅस रे, हा अरे गॅस लायटर ठोकल्यामुळे झाला.
आता गॅसचा जमाना आला.
कसली रे बाबा जागा ही. दाखव किती बाबा. तू पाडला चालेल, मोबाईल पाडू नको माझा. मोबाईल घ्यायला तर पैसे नाहीत.
तसा तो भिकारीच आहे साल्या. चप्पल फाटलेल्या घालतून फिरतोय अख्खं गाव.
सारखी बघ कुठं आहे.
ह्याचा झालाय मोसंबीचा.
<laughs> मोसंबी.
मोसंबी तरी भेटून दे. बोंडा नाही तर नाही. सोबत झाली. आणि इकडे वाटा बघ कसल्या आहेत, एकदम खतरनाक वाटा आहेत. त्या वाट्यातनं कसं जायचं तोच समजत नाही. सावकी फेर ना काटं घुसतील डोचकीत. हा बघा, हा आमचा कलाकार बघा काय करतोय.
दमलो रे बाबा.
अरे काय करतोयस रे?
फाटी जमवतोय रे.
काय गोयला बांधतोयस आता?
हा.
हा तू बोंड टाकतोयस ना?
बोन आता काही जागाच नाही सापडत. पेडणेकरचा माल कुठं आहे?
पेंड मला नाही माहिती पेंडगाचा माल कुठं आहे. हा तू आणलीस आम्हाला कशाला बोंड दाखवायला? ह्यानं आम्हाला आणलं बोंड दाखवायला आणि गोयले बनवतो या. कसा माणूस आहे हा.
एवढी जाग.
अमर चल, ह्याला राहून दे.
दमलो झाला चालून चालून एक तास झाला, इकडून तिकडून फिरतो, उलटा सुलटा नुसता वरणा खाली खालना वर.
तू चल, ह्याच्या भरोश्यावर राहून का बघ, ह्याची करामत बघ.
पाणी पण नाही आणलेलं जास्त.
हा त्याच्या जुन्या दिवसात गेला तो.
थांब थांब, एक घेतो रे. हे बघ मेड बघ, मेड
ही गावठी माणसं अशीच राहणार आहेत ही. अरे मेरीत काय जीवात हाय काय बघ.
मेड बघ.
पेडणेकरांना व्हिडिओ बघितला ना आपल्याकडनं 500 रुपये दंड घेईल.
नाही
मग समजल कुणाची जमीन आहे ती पण माहिती नाही आपल्याला.
काय माहिती पुन्हा.
हे बाई अमर चल चल, ह्याला राहून दे, ह्याला गोयला बांध.
ताण पण लागले रे.
तू बाबा गोयला, ह्याला गोयला बांधून दे, आपण जाऊया. चला.
5 मिनिटं थांब ना, झालं आता 2 मिनिटं.
एवढा गोयला बांधणार आहेस तू, आणलीस कशाला आम्हाला?
अरे पावसाची तयारी करून ठेवतो.
खूप भरून टाक.
हा मग
हे अमर चल चल, तू ये चल, ह्या नको लागायला. तो झालाय तो आता म्हातारा झाला.
चल थांब, मी आणतो रशी.
तो या गोयल्याच बांधेल. ही आमची कोकणी माणसं आहेत ना, अशी रानामध्ये आले ह्यांचं गोयलं बांधतातच. गोयलं बांधणार की गेलं, रिकामं जायचंच नाही.
चल रे, हे बस काय एवढे
बांधते ना,
पुढे भेटतील ना अजून.
मग अजून मोठा बांधायचा आहे.
हा मग
ते आता तात्पुरती पुढे भेटते.
चल. आज भेटलास, इथंच भेटलास, वरती भेटू नको. नाही वरती गेल्या पण कोयला बांधाल.
काटा टुपला बघ.
काटा तुला. अरे बोंडा पाडू नको.
चल.
काय रे, इथं भेटलास, वरती भेटू नको, तर वरती पण कोयला बांधशील.
चल, दिमाग खराब झाला. बघ काय.
चला. आणि हे आमच्या गावचं इंजिनियर.
मुंग्या.
काय रे इंजिनियर, कधी बांधणार रे? वा, काय त्यांची कला आहे. कसं जी बनवून जिलेबी सारखं नाही, आणि ह्याच्या आतमध्ये राहतात.
बापूस आहे तो.
आतनं बापूस यायचा बाहेर. हे इंजिनियर असं बनवू शकतात का रे माणसा?
शक्य नाही रे माणसं.
कसा बनवलं बरं यांनी. चला आता जिलेबी नको आपल्याला, आपण वाट धरा. आंब्याला वालू लागले. हे काय आहे? तो झाडच आहे. वाटा कुठे आहेत? ही वाट
वरून ये. आता पण होता येत नाही. तर आलो खाली, आलो मालाला आलो बाबा मला.
एकदम खतरनाक वाट आहे या.
तू डोळ्यात घुसवशील न्यायला.
काय रे, काय झाला?
ती पिवली मुंगी कोणती रे?
हा,
आणि झाडावरती मुंगी असतात ते
डोंगला, डोंगला, लाल डोंगला,
हा, तुला काय म्हणतात? लाल डोंगरी.
लाल डोंगलाच बोलतात का? तुमच्या काय बोलतात, वेगळा बोलतात?
काय तेच लाल डोंगरी.
डुक्कर नाही ना बोलत तुम्ही? पहिल्यांदा डुक्कर बोलायचं.
नाही रे, जायचं कुठून तू विचार कर आता.
आता इकडची वाट तू इकडे आम्ही काय येत आहो तर आम्हाला माहिती असेल.
आता काठी कुठं कर रे?
भेटली बोंड?
ही बघ, ही बघ बोंड.
बोंड आहे ही.
हा दिसली तर.
मग देव आहेत काय बोंडा?
अरे बोंडा नसेल ते बोंडीचं झाड तर दिसला ना,
तोडले झाड.
तो झाड काय, झाड काय बुंद खाणार आहेस का फाटी काढणार आहेस?
झाला. अरे फिर एवढा 2 तास फिरला की झाड तर बघितलास? शेवटी झाड दाखवलं ना 25 वर्षाने. आहे ना.
25 वर्षांनी दाखवत असतो. चल.
थांब थांब थांब.
बिबो पडला असेल बघ खाली, ते जमव आणि लाव पायाला आता.
हात लावले कामाला येतील.
थांब थांब करतो. 25 वर्षांनी आणला ते ही बोंड.
बोंडी एक
चल रे बाबा, ह्याला टाकून जाऊया, ह्याला राहून दे इथंच फिरत. आहेत.
बोंडा नाही तुला सोडले.
अरे झाला त्यांचा वय, म्हातारे झाल्या त्या. तू कसा म्हातारा झाला आता, तसे ते बोंडून म्हातारे झाल्या. येशील तो माझ्यावर गडगडत. वाघी नाही, वाघ नाही, वाघी नाही.
बघतोय बघ, रागान बघतोय.
बघतोय इकडे.
हा.
बघतोय इकडे त्याच्या शिंगा.
हे पोरा, तेव्हा लाटे देव काय र?
त्या शिंगा शिंगा घुसवला ना.
पाकट घेऊन जाईल.
काय शिंगा?
आता बाहेर काढायला होतो बघ.
चाल.
घाबरला घाबरला.
मायला होलटवून टाकीन. असा आला फिरून तर,
बोल बोल तुला.
फिरून आला तर.
हे आपण लय खाली आलो बघ.
खाल्ली काय बोरीशी आलो तार्या खाली आलो करते.
कुठे बघ इकडे बघ. अजून रागान बघतोय बघ.
कुठे आहे रे बोंड?
म्हणजे दाखवली ना आता बघ. बघायची आहे दुसरी बोल.
आता बोरा काढा, बोरा. बोर पण नाही आली.
बोर नाही.
चला.
तुझ्या बाजूला.
आणि आता आम्ही आलो, पुरा डोंगर फिरलो, आता निघालो घरामध्ये.
तो बघ आमचा गाव.
आणि हा आमचा गाव. गाव काय दिसणार आहे आपल्याला? कॅमेरा एवढा खास आहे, गरीबाचा कॅमेरा आपला. आणि आपला वाट दाखवणारा बघा गेला पुढं, वाट दाखवणारा पुढं गेलाय. हा थांब, जाशील. आणि अशा प्रकारे आपल्या व्हिडिओचा इथं होतो एंड, the end. आणि आपण मिळूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये, एक नवीन ब्लॉग आणूया.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा,
लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईबर करा. काय करा? सबस्क्राईब करा, सबस्क्राईब.
सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा. आणि मिळूया लवकरच एका नवीन व्हिडिओमध्ये. चला, bye bye, tata, good night, good morning, tata, bye bye. थेट जंगलातून, थेट कोकणातून मी Kokani Sanku tata bye bye करतो. चला, थांबा थांबा. टाटा बाय बाय केला होता, पण आम्हाला टाटा बाय बाय केल्या बुलबुल दिसली. म्हणून आता अजून टाटा बाय बाय नाही, परत एकदा.
बुलबुट बघ कसली आहे आजच्या गावात.
हा बघा.
कसली बुलबुट आहे बघ आहे.
तो गेलेला परत आला. आम्ही व्हिडिओ बंद केली होती. आम्ही म्हणलो टाटा बाय बाय, सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करा, लाईक करा. परत एकदा सुरुवात व्हिडिओला. आणि बुलबुल आता मी व्हिडिओला थांबणार ना, आता मी खाणार. तर व्हिडिओ करत राहीन.
सगळे पिकले तर सगळे.
आणि आता टाटा बाय बाय, बस झालं. आता बघून आमच्या पोटात दुखाल. टाटा बाय बाय, भेटूया एक नवीन व्हिडिओमध्ये थेट कोकणातून.